कशी आ मिसळ, कशी आ? एक नंबर, खतरनाक
रॉकेट.
रॉकेट.
ए ते कधी ए ह्याच्यात कांदो टाकणे त्या कधी.
नमस्कार, मी akshay nerurkar, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आम्ही आता योगेशच्या घरी असाव. योगेश आपलो मित्र, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असतालाच. आणि योगेशच्या घरी विराजमान झालेले गणपती बाप्पा असत. इकडे मनू काका असत, हे बघा आपले. आणि हे आमचे गॅसबत्ती मित्रमंडळ आहे सगळा आमचा गॅसबत्ती ग्रुप आहे आपलो. तर आपलो बुवा शैलेश, तिकडे बाबुआ, तिकडे सूरज, योगेश सगळे आहेत. तर एक छोटीशी झलक म्हणून आम्ही भजन करूचं ठरवलो. असंच बोलता बोलता सहज ठरवलं की भजन करूया म्हणून. आणि आमच्या गॅसबत्तीमधलो बुवा तो बघा शैलेश आपलो. तर सगळे आहेत आपल्या ग्रुपमध्ये. तर म्हटलं योगेशकडेच आपण पहिला भजन करूया असाच सहज. त्यासाठी आम्ही योगेशच्या घरी इलो आणि आता थोड्याच वेळात आम्ही भजन एक चालू करतलो.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा.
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 मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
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 गमो पंथानंत या राघवाचा.
गमो पंथानंत या राघवाचा.
नमो पंचानंद या राघवाचा.
या राघवाचा पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
राम
श्री पंढरीनाथ
महाराज
गणपती गजानन
महाराज
श्री देवनारायण
महाराज
श्री देव रामेश्वर
महाराज
श्रीदेवी पावनाई
माते
श्रीदेवी भराडी
माते
श्रीदेवी तिखाई
माते.
हरि हर हर हर
देव
बजरंग.
हरी.
एका जनार्दनी ध्यान, एका जनार्दनी ध्यान,
एका जनार्दनी ध्यान, एका जनार्दनी ध्यान,
एका जनार्दनी ध्यान, एका जनार्दनी ध्यान,
एका जनार्दनी ध्यान,
होय
एका जनार्दनी ध्यान.
इथे पाऊले समान, इथे पाऊले समान,
इथे पाऊले समान, इथे पाऊले समान,
इथे पाऊले समान, इथे पाऊले समान. रूप सावळे सावळे कुमार, रूप सावळे सावळे कुमार हो. कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार हो, कानी कुंडले मकराकार.
गौरी तनया बाप्पा मोरया, गौरी तनया बाप्पा मोरया, यश द्यावे या मंगल कार्या, यश द्यावे या मंगल कार्या, गुणांचा पाया बुद्धिदाता तू गणराया, गुणांचा पाया बुद्धिदाता तू गणराया. गौरी तनया बाप्पा मोरया, गौरी तनया बाप्पा मोरया, यश द्यावे या मंगल कार्या, यश द्यावे या मंगल कार्या, गुणांचा पाया बुद्धिदाता तू गणराया, गुणांचा पाया बुद्धिदाता तू गणराया. मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया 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 मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
चमचो
काय काढूचा आता? काय केलंय? सगळा काढतोय.
एवढं कसं आहे? तू बनवलं का तिने बनवलं? तर आपला आता दुसरो माणूस इलेलो मृदंगमणी <laughs> संतो. हा? प्रशांत, त्यांना हेल्प करताना प्रशांत घाडीगावकर पीठ मळताना. आणि इकडे अजून एक आपले मेंबर आलेले आहेत, भिकाजी अध्यक्ष, अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष.
फडफड मंडळाचे.
तर आता आपले बुवा पण चेंज झाले आहेत. अमोल गाडीगावकर बुधवळे
नामवंत
नामवंत बुवा आहेत आपले.
कष्टवंत
स्वतः काहीतरी बुवा आमचो. आणि शैलाने एक नंबर भजन केलं ना, शैला एक नंबर अरे शेवटी शेवटी गॅसबत्ती तो बुवा आपलो.
शैलेश बुवांचे पट्ट शिष्य अमोल लहू.
तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी, तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी, ध्वनी काना मी आले जशीच्या तसे धावून, काना मी आले जशीच्या तसे धावून, काना मी आले जशीच्या तसे धावून. तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी, तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी, ध्वनी काना मी आले जशीच्या तशी धावून, काना मी आले जशीच्या तशी धावून, काना मी आले जशीच्या तशी धावून. नको बाई नको, काय बोलात नको, नको बाई नको, काय बोलात नको, ह्याच्या अंगात बारा मोडी, ह्याच्या अंगात बारा मोडी, नाक्या नाक्यावर येतच कानावर सतरा हे ते भानगडी, नाक्या नाक्यावर येतच कानावर सतरा हे ते भानगडी, नाक्या नाक्यावर येतच कानावर सतरा हे ते भानगडी.
नको बाई नको, काय बोला का नको, याच्या अंगात बारा भानगडी,
नको बाई नको, काय बोलात नको, नको बाई नको, काय बोलात नको, ह्याच्या अंगात बारा मोडी, ह्याच्या अंगात बारा मोडी, नाक्या नाक्यावर येतच कानावर सतरा हे ते भानगडी, नाक्या नाक्यावर येतच कानावर सतरा हे ते भानगडी.
नको बाई नको, काय बोला का नको.
एक म्हण काल माझ्या घरात विगलो, एक म्हण काल माझ्या घरात विगलो.
माझ्या घरात विकलो,
गोडून पळा होतो दुधात गडलो, गोडून पळा होतो दुधात गडलो.
ओढून पळाव तो दुधाचो खटलो, ओढून पळाव तो दुधाचो खटलो.
ऐ पळा माका बघून खुळा, ऐ पळा माका बघून गेलो सारून सासूक उडी, गेलो मारून सासूक उडी.
नाक्या नाक्यावर
नको बाई नको,
काय बोलायचं नको, नको बाई नको, काय बोलायचं नको. अंगात बारा मोडी,
एक म्हण काल माका वाटे दडायल्यान, एक म्हण काल माका वाटे दडायल्यान. कानात सांगाता मनान खुणावल्यान, कानात सांगाता मनान खुणावल्यान, कानात सांगाता मनान खुणावल्यान, कानात सांगाता मनान खुणावल्यान.
कानात सांगाचा मनान गुणावल्यान, कानात सांगाचा मनान गुणावल्यान.
नको सांगा नको माझं घेतल्यान मुको, नको सांगा नको माझं घेतल्यान मुको.
हा
वर लावता लाडी गोडी, वर लावता लाडी गोडी.
याची भानगडी.
नको बाई नको, काय बोलायचं नको,
नको बाई नको, काय बोलायचं नको. अंगात बारा मोडी, अंगात बारा मोडी.
नाही कधी दिसलो हुर हुर वाटता, नाही कधी दिसलो हुर हुर वाटता.
नाही कधी दिसलो उर उर वाटला, नाही कधी दिसलो उर उर वाटला.
मनापासून हे का भेटांचा वाटता, मनापासून हे का भेटांचा वाटता.
मनापासून एका भेटांचा वाटता, मनापासून एका भेटांचा वाटता.
नाही कधी दिसलो हुर हुर वाटता, मनापासून हे का भेटांचा वाटता.
मनापासून एका भेटांचा वाटता, मनापासून एका भेटांचा वाटता.
गुणगान गाता ह्यो कदमाचे आता, गुणगान गाता ह्यो कदमाचे आता, ह्याची वळाक लागली बोबडी, ह्याची वळाक लागली बोबडी. नाका नाक्यावर येत असताना जत्रा हे ते भानगडी, नाका नाक्यावर येत असताना जत्रा हे ते भानगडी.
नको बाई नको, काय बोलाच नको, नको बाई नको, काय बोलाच नको. अंगात बारा कोडी, अंगात बारा कोडी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
एक नंबर हा. शैल्या, एक नंबर भजन आपल्याक बा आवडला. हमल्या तू पण भारी केला. संत्यान म्हणू म्हणू कसा वाटला भजन? हा, एक नंबर ना?
होय होय, एक नंबर.
संत्यान पण वाजवला ना भारी.
होय.
संतो आणि हर्सो. तुका तुका कसं वाटलं?
मस्त.
हा, खयचो बुवा आवडलो तुका?
मस्त. हा.
खयचो बुवा आवडलो?
कानडे बुवा.
ते बसले ट्रेन मध्ये.
कळलं की ते? हा,
काय तो बुवा?
लवू लवण ना.
हा, तेच ते.
लव तेच ते लव ना.
हा, मस्त वाजवत. भारी.
भारी ना.
बुवा वाजवतात.
मिसळ इली हा, चला खाऊ चला.
चला हे मिसळ मिसळ.
मिसळ इली हा.
मनू काकांनी स्पेशल मिसळ केल्यानी या सगळ्यांसाठी. हा, उघड जरा बघूया टोप. अरे खतरनाक, एक नंबर.
एक नंबर.
आता खाऊया चला.
चला रे मिसळ गाव केव्हा.
गाव घ्यावा.
काकांनी मस्तपैकी मिसळ केल्यानी आहे बघा, टोपभर उसळ केल्यानी या.
होय ना.
आणि ही मिसळ सगळ्यांसाठी.
तुका दाखवू दे, फणसान दाखवू
एक नंबर टेस्ट तर एवढी भारी आहे ना, भारी,
ए तुमका गावाची आहे ना? तुका
एक नंबर.
रुपया कशी आम्ही घातलो.
होय ना, मग काय ना.
त्याका कांदो घालून दे. हे बघ तुका.
चला आता खाऊन घेऊया.
एक कांदो बिंदो आणि हवाय तो कापून देतो. तुमच्या गॅसबत्ती ग्रुपने आमच्या घरी येऊन सुस्वर असे भजन सादर केले व मनोरंजन केले, त्याबद्दल मी सर्व gasbatti bhajan मंडळाचे लाख लाख आभार मानतो.
सहजच बसलेलो आणि ठरवलं की भजन करूया. तर घर कोणाचा, तर योगेश पण होतो सोबत. तर बोललो आम्ही योगेशच्या घरीच इकडे जवळच्या जवळ आपला करूया, म्हणून आम्ही 4-5 जणांनी ठरवलं. आणि त्यानंतर मग हे बाकीचे पण जे मित्र आमचे सगळे होते ते साथ देव केले आमचे. तर ह्यो गमतीशीर व्हिडिओ आणि गमतीशीर भजन पण सुस्वर एकदम छान मस्तपैकी भजन हे तुमका कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.